नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
चैन स्नॅचिंगचे सहा गुन्हे उघडकीस आणण्यात तळेगाव दाभाडे पोलिसांना यश आले आहे. आरोपीला ताब्यात घेऊन केलेल्या चौकशीत सदर गुन्ह्यांची उकल झाली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गौरी पूजनाच्या दिवशी जुन्या मुंबई पुणे महामार्गावर सीआरपीएफ कॅम्पच्या गेटजवळ एका महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र हिसकावून आरोपी वडगावच्या दिशेने भरधाव वेगाने निघून गेल्याची तक्रार प्राप्त झाल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे अधिकारी मुकेश मोहारे व त्यांच्या पथकाने तांत्रिक विश्लेषणाद्वारे केलेल्या तपासात अवसरी बुद्रुक आंबेगाव येथून संशयित आरोपी संतोष गणपत कांबळे, वय वर्ष एकतीस, राहणार अवसरी यास पकडून त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने त्याचा साथीदार किसन नानाभाऊ केदारी, राहणार मेंगडेवाडी आंबेगाव यांनी मिळून चैन स्नॅचिंग केले आहे असे कबूल केले. सदर आरोपीने तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्द, तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्द, चाकण पोलीस स्टेशन हद्दीतील एकूण सहा गुन्हे उघड केले असून तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीतील तीन गुन्ह्यांच्या तपासादरम्यान चैन स्नॅचिंगचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, पिंपरी चिंचवड, सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड, सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब पोपनर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात, पोलीस निरीक्षक प्रवीण कांबळे गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मुकेश मोहारे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिलीप कदम, पोलीस हवालदार संतोष जाधव, प्रशांत निळे, अजय सरजिने, पोलीस शिपाई प्रीतम सानप, आनंद मोहिते, सुधाकर केंद्रे, प्रकाश जाधव, किरण मदने, सुहास झेंडे, पोलीस नाईक मंगेश लोखंडे, पोलीस उपायुक्त कार्यालय परिमंडळ दोन यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.